नमस्कार, Shilpa's Kitchenमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण झटपट कुकरमध्ये पावभाजीची रेसिपी कशी बनवायची ते पाहूया. इथे तीन मोठे मी बटाटे घेतलेले आहेत. बटाट्याच्या साली काढून आपल्याला बटाटे छोटे असे मी काप करून घेतलेले आहेत. हे बघा, असे छोटे काप करून घ्यायचे, पटकन शिजतात. इथे ओला मटार माझ्याकडे नव्हता म्हणून मी रात्रभर हा वाटाणा भिजत ठेवलेला, तो घेतलेला आहे अर्धी वाटी. एक गाजर घेतलेले बारीक तुकडे करून, दोन छोटे बीट घेतलेले आहेत, थोडंसं आपल्याला मीठ लागणार आहे आणि एक चमचा पावभाजी मसाला. आपण आधी कुकरमध्ये भाजी शिजवून घेऊया सगळ्या. आता इथे मी अर्धा चमचा इथे तेल टाकलेलं आहे, अर्धा चमचा आपल्याला इथे जिरं टाकायचं आहे. डायरेक्ट कुकरमध्ये अशी भाजी शिजवू नका, अशी फोडणी देऊनच शिजवा, चव छान लागते. बटाटा टाकलेला आहे, वाटाणा, गाजर, बीट, ह्याच्यामध्ये तुम्ही फ्लावरचाही वापर करू शकता, पण मी इथे फ्लावर टाकलेला नाही आहे. आणि ह्या भाज्या आपल्याला दोन मिनटं मीडियम गॅसवर व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. दोन मिनटं व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आता पावभाजी मसाला टाकायचा आहे. पावभाजी मसाला आपल्याला नंतरही टाकायचा आहे. ह्या हिशोब घेऊन मी इथे छोटा मगा चमचा माझा एकदम छोटा आहे, एवढा चमचा आपल्याला पावभाजी मसाला टाकला टाकायचा आहे कुकरमध्ये. म्हणजे भाजी शिजताना ना तो मसाला त्या भाजीमध्ये मुरेल आणि भाजी चवीला छान लागते. थोडंसंच मीठ टाकायचं आहे आपल्याला भाजी पटकन शिजण्यासाठी. मीठ टाकल्यामुळे काय होतं, भाजी आपली पटकन शिजते. आणि आता गरम पाणी टाकायचं आहे. इथे थंडी पा थंड पाणी घेऊ नका, गरम पाणीच आपल्याला टाकायचं आहे. म्हणजे आपली भाजीची जी टेस्ट आहे ती चांगली अजून लागते. म्हणून मी गरम पाणी अर्धा पेला टाकलेला, मला पाणी अजून कमी वाटतंय म्हणून मी टाकणार आहे. साधारण मी इथे एक ग्लासभर पाण्याचा वापर केलेला आहे. कुकरचा झाकण लावून आपल्याला पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आपल्या पाच शिट्ट्या होईपर्यंत बाकीचं आपण साहित्य पाहूया. इथे मी चार मोठे कांदे घेतलेले बारीक चिरून, तीन शिमला मिरची घेतलेल्या एकदम बारीक चिरायच्या आहेत, थोडीशी आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहेत, तीन टोमॅटो इथे मी मिक्सरमधनं फिरून घेतलेली म्हणजे टोमॅटो प्युरी बनवून घेतलेली, वीस लसणाच्या पाकळ्या, इथे लाल तिखट घेतलेला आहे, दोन चमचे काश्मीरी लाल मिरची आणि एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टोमॅटो प्युरी करून घेतलेली त्याच्यामध्येच आता ह्या लसूण आणि लाल तिखट टाकलेलं आहे. थोडंसं आपल्याला पाणी टाकून ह्याची व्यवस्थित अशी पेस्ट करून घ्यायची आपल्याला. हे बघा, पाणी टाकलेलं आहे आणि व्यवस्थित अशी फाईन अशी आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. कुकर आपला थंड झालेला आहे. हे बघा, आपली भाजी आता छान शिजली गेलेली आहे. भाजी थोडीशी मी हे करून घेते, मऊसूत करून घेते.
दीड चमचा इथे मी तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की आपल्याला ह्याच्यामध्ये बटर टाकायचं आहे. पावभाजी म्हटलं की बटर आलाच, पण आधी तेल टाकायचं, डायरेक्ट बटर टाकू नका. हे बघा, मी इथे एक चमचा बटर घेतलेला आहे. बटर व्यवस्थित आपलं वितळत आलं की आपल्याला ह्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांद्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि कांदा आपल्याला ना असं म्हणजे कर खरपूस असा भाजून नाही घ्यायचा आहे, आपल्याला कांद्याचा फक्त मऊसूत असं शिजवायचं आहे आपल्याला. मग कांदा शिजवताना आपल्याला गॅसची आस एकदम स्लो ठेवायची आहे. मी जवळजवळ पाच सहा मिनटं कांदा व्यवस्थित मंद गॅसवर, स्लो गॅसवर कांदा व्यवस्थित मऊसूत होऊन घेतला आणि नंतर मग मी शिमला मिरची टाकलेली आहे. शिमला मिरची एकदम बारीक चिरून घ्या. हे बघा, शिमला मिरचीही मी जवळजवळ पाच एक मिनटं व्यवस्थित परतून घेतलेली आणि आपलं लसूण आणि मिरचीचं हे वाटणही छान आपलं तयार झालेलं आहे. हे बघा, एकदम असं फाईन अशी मी पेस्ट करून घेतलेली. आता आपल्याला वाटलं की आपला कांदा आणि शिमला मिरची व्यवस्थित आपली शिजली गेलेली आहे, तर ह्या स्टेजला आपल्याला काय टाकायचं आहे, टोमॅटो टाकायचा आहे. तुम्ही इथे बारीक चिरलेले टोमॅटोही टाकू शकता, पण मी सांगेल की टोमॅटो शक्यतो मिक्सरमधनं फिरूनच टाका. हे बघा, आता एकदम व्यवस्थित आपल्याला गॅसची आच आपण जराही वाढवायची नाही. आता मीडियम गॅसवरती मी सगळं व्यवस्थित शिजवलेलं, जवळजवळ पाच एक मिनटं शिजवलेलं. आणि नंतर आपण जे मिरचीचं वाटण बनवलेलं, काश्मीरी लाल मिरची मी दोन चमचे घेतलेली आणि लाल तिखट एक चमचा घेतलेला. आणि आपण ऑलरेडी शिमला मिरची टाकलेली आहे, त्याच्यामुळे तिखटपणा त्याच्यामध्ये ऑलरेडी त्या पावभाजीमध्ये येतो शिमला मिरची टाकल्यामुळे. मग तो हिशोब घेऊन, अंदाज घेऊन आपल्याला मिरची टाकायची आहे. आणि शक्यतो शिमला मिरची टाकाच तुम्ही, कारण की शिमला मिरचीने काय होते, चव एकदम छान होते, लागते, अजून चव वाढते पावभाजीला. मिक्सरच्या भांड्यामधलं थोडंसं मी पाणी टाकून तेही या भाजीमध्ये टाकलेलं आहे, जे आपण कांदा वगैरे टाकलेला आहे त्याच्यामध्ये.
व्यवस्थित आपल्याला शिजून द्यायचं आहे, थोडंसं आटून घ्यायचं आहे. म्हणजे आपले आटत आलं की समजायचं आपली बा जे कांदा आणि शे हे शिमला मिरची वगैरे आपण टाकलेली ते व्यवस्थित अशी मऊसूद झालेली आहे. आता ह्या स्टेजला इथे मी अर्धा चमचाच इथे टाकलेला आहे पावभाजी मसाला, कारण की ऑलरेडी आपण कुकरमध्ये भाजी टाकता शिजवताना टाकलेला एक चमचा. आता अर्धा चमचा इथे मी पावभाजी मसाला टाकला. त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीरचा जो फोडणीमध्ये वगैरे टाकतो ना आपण कोथिंबीर, त्याचा सुवास मला फार आवडतो म्हणून आणि पावभाजीमध्ये कोथिंबीरही टाकली जाते. कोथिंबीर टाकल्यानंतर गॅस मिडियमच ठेवायचा आहे आणि ही भाजी आपल्याला व्यवस्थित दोन मिनटं शिजवून दिलेली मी. त्याच्यानंतर कुकरमध्ये जी पावभाजी आपण बनवलेली म्हणजे भाजी जी शिजवून घेतलेली कुकरमध्ये ती व्यवस्थित स्मॅश केल्यानंतर मी आता ह्या कढईमध्ये टाकणार आहे. भाजी व्यवस्थित आपली शिजली गेलेली. हे बघा, आता हे आपल्याला एकजीव करून घ्यायचे. पावभाजी मसाला टाकल्यामुळे ना तो फ्लेवर एकदम जबरदस्त येतोय. मला भाजी घट्ट वाटते म्हणून मी थोडंसं पाणी टाकणार आहे आणि गरम पाण्याचाच वापर करा. थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे. आपण मीठ टाकलेलं नव्हतं तर आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणून कुकरमध्ये आपण जेव्हा भाज्या शिजत ठेवतो तेव्हा पावभाजी मसाला टाका, त्याच्यामध्ये चव एकदम छान लागते. आणि शिजवल्यामुळे काय होतं, कुकरमध्ये भाजी आणि तो मसाला ना एकजीव झालेला असतो. त्याच्यामुळे आता बघा कढईमध्ये मी टाकलं आहे ना, एकदम पावभाजी मसाल्याचा असा ना म्हणजे स्मेल एकदम सुवास एकदम सुंदर येतोय. आता कोथिंबीर टाकलेली आहे आणि आता पुन्हा आपल्याला अर्धा चमचा मी इथे पावभाजी मसाला टाकलेला आहे. जवळजवळ इथे पावभाजी मसाला ना आपल्याला तीन साडेतीन चमचे मी टाकलेला आहे. आता मी कढलामध्ये काय घेतलं आहे, बटर घेतलेलं आहे. बटर थोडंसं मेल्ट झालं की आपण ह्याच्यामध्ये थोडीशी कस्तुरी मेथी टाकायची आहे. हे बघा, थोडीशी थोडीच टाका, जास्त टाकू नका. कस्तुरी मेथीमुळे काय होतं, चव एकदम ना छान लागते. आणि इथे मी अर्धा चमचा पावभाजी मसाला आणि थोडीशी काश्मीरी मिरची थोडीशी पावडर घेतलेली ती टाकलेली. आता ह्या फोडणीमध्ये आपल्याला म्हणजे ह्या पावभाजीमध्ये मिक्स करायचं, आपल्याला ही फोडणी द्यायची आहे.
हे बघा, फोडणी दिल्यानंतर आपल्याला लगेचच झाकण ठेवायचे. लगेच झाकण ठेवा आणि गॅसची आच थोडीशी एकदम कमी ठेवा. स्लो गॅस ठेवलेला मी. हे बघा, छान असा फ्लेवर आलेला आहे पावभाजीचा आणि आपल्या भाजीचा जो कलर आहे तो पण छान आलेला आहे. आणि आता ह्या लास्ट स्टेज आहे आपली आता ही. तर आता ह्या टायमा ह्या वेळेस आपल्याला काय करायचं आहे, लिंबू, अर्धा लिंबू मी ते घेतलेला आहे. जर तुम्हाला चाट मसाला आवडत असेल तोही तुम्ही वापरू शकता. माझ्याकडे चाट मसाला नाही आहे म्हणून मी चाट मसाला टाकलेला नाही आहे, पण चाट मसालाही टाका, खरंच चव छान लागते. मी अर्धा लिंबूचा इथे रस टाकलेला आणि आता पुन्हा आपल्याला भाजी एकजीव करून घ्यायची आहे. आता जास्त आपल्याला शिजवायची नाही आहे. थोडंसं आता लिंबू आपण टाकल्यामुळे आणि फोडणी दिल्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं दोन मिनटं मी इथे परतून घेणार आहे. आणि कोथिंबीर टाकायची आहे, भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकून झाली की लगेच थोडंसं मी ते बटर टाकणार आहे. पावभाजी म्हटलं की बटर भरपूर लागतो, या हिशोबाने मी इथे एक चमचा बटर टाकलेला आहे. बटर टाकून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि भाजीवरती झाकण ठेवायचं आहे. आता इथे पाव आपण बनवून घेऊया. मी तव्यावरती थोडंसं बटर टाकलं आहे, थोडीशीच आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. पावभाजी मसाला थोडं थोडंच टाकायचं आहे आपल्याला, कारण की ऑलरेडी आता आता ह्याच्यामध्ये आपण भाजी टाकणार आहोत. आणि थोडंसं म्हणजे हे बघा, थोडीशी मी पावभाजी आपण जी बनवली भाजी बनवलेली आहे ती टाकलेली आहे तव्यावरती. एकदम घमघमाट सुवास येतोय. आता इथे आपल्याला पाव टाकून हे पाव व्यवस्थित शेकून घ्यायचे. ते बघा गरम आहे, चटका लागतोय, फक्त हे सांभाळून करा. मला वाटतं चटका लागणार नाही, पण चटका लागतोय. थोडंसं पावाला आपण पावभाजी आणि बटर लावून घेणार आहोत, म्हणजे दिसायला एकदम छान वाटतं, टेम्पटिंग वाटतं. हे बघा, आपली पावभाजी एकदम छान तयार झालेली आहे. म्हणून तुम्हाला सांगितलेलं झाकण ठेवा. फोडणी दिल्यानंतर आणि बटर टाकल्यानंतर आहे ना आपण लगेच झाकण ठेवायचं आहे. बघा पावभाजीला कलर एकदम छान आलेला आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच नवीन नवीन रेसिपी पाहत राहा. Thank you.